यूपी सरकार, बीजेपी सरकार, योगी सरकार, योगी सरकार, जो सरकार निकम्मी है, जो सरकार निकम्मी है, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
उत्तर प्रदेश सरकार असेल किंवा महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून हे युवक जे आहेत, ज्या ठिकाणी बाबासाहेबांचं संविधानाला छेद देण्याचं काम केंद्र सरकारच्या वतीने सातत्याने सुरू असताना अशा तऱ्हेने या दोघांची जी त्या ठिकाणी निर्घृण हत्या करण्याचं काम झालेलं आहे त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहोत. मला सांगायला पाहिजे की संकेत संदर्भामध्ये तर आम्ही त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये सुद्धा आवाज उचलला आणि या पूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, कारण ज्या तऱ्हेने त्याचा खून केला गेला, त्याला मारलं गेलं आणि त्याचा जो व्हिडिओ व्हायरल होऊन लोकांपर्यंत पोहोचला ही खरं तर सगळ्यांना विचार करण्याची गोष्ट झालेली आहे आणि दिवसाढवळ्या असे गुन्हे होत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये त्यांना जस्टिस मिळायला पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आज या ठिकाणी मुंबई काँग्रेस अनुसूचित विभागाच्या वतीने ही रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आम्ही त्यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत ही आमची लढाई सुरूच असेल. ही जी प्रकरणं आहेत ना, म्हणजे आता तुम्ही जर बघाल तर तुम्ही हे म्हटलं पाहिजे, तुम्ही हे खाल्लं पाहिजे, तुम्ही हे कपडे घातले पाहिजे, तुम्ही बॅनर नाही लावलं पाहिजे, तुम्ही घोड्यावरून नाही गेलं पाहिजे, ही कोणाची मानसिकता आहे? आणि या मानसिकतेला आमचा मुळात म्हणजे विरोध आहे. खरं तर ही जी मनुवादी मानसिकता झालेली आहे आणि आर एस एसच्या माध्यमातून सातत्याने ही जी मुवमेंट चालू असते, आज ज्या तऱ्हेने आम्ही एका तऱ्हेने सांगत आहोत की समाजामधला जातीवाद मिटला पाहिजे, त्या ठिकाणी बेटी आणि रोटीचे व्यवहार व्हायला पाहिजे, बाबासाहेबांची अपेक्षा होती. दुर्दैवाने आज असं दिसतंय की तरुण पिढीला खरं तर आम्ही भोसले संदर्भात बोललो पण काल विधिमंडळामध्ये की ड्रग्स माफियाच्या माध्यमातून किती मोठं चक्र त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्या ठिकाणी भांडत असताना आणि त्यांची लढाई लढत असताना अशा तऱ्हेने जर युवकांचे, तरुणांचे जर मृत्यू व्हायला लागले आणि गोळी मारून उत्तर प्रदेशमध्ये व्हायला, उत्तर प्रदेश इथं आपण बघितलं हाथरस असेल, उन्हाव असेल, अशा खूप साऱ्या घटना आहेत ज्याच्या माध्यमातून आपल्याला सांगता येईल. लखीमपूर खेरीमध्ये तर त्यावेळेस शेतकऱ्यांना गाडीच्या खाली तुडवण्याचं काम केलं मंत्र्याच्या मुलाने केलं होतं. आजही ही जी परंपरा आहे ही भाजपा आणि त्या ठिकाणी आर एस एसच्या विचारसरणीमधून निर्माण झालेली गोष्ट आहे आणि म्हणून या लोकांशी लढाई घेण्याचं काम, तुम्ही जर बोलताय अल्पसंख्याक, मी तर म्हणते मागासवर्गीय, मी म्हणते मणिपूरच्या माध्यमातून महिला, या सगळ्यांवरती जर कोण अन्याय करत असेल तर ते भाजपाचं सरकार, केंद्रातलं सरकार आणि राज्यातले सरकार करत आहेत, हा आमचा आरोप. आणि म्हणून या मुलांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील.
sanket bhosle या प्रकरणामध्ये थेट सत्ताधारी पक्षाच्या एका पदाधिकाऱ्याचा समावेश आहे, तर त्याकडे तुम्ही कसं पाहताय?
अरे आम्ही आम्ही विधिमंडळामध्ये याचा खूप जोरात आहोत.
विधिमंडळामध्ये सुद्धा तुम्ही आवाज उठवता.
आम्ही सांगितलं की याचे व्हिडिओ प्रसारित झाले ते चेक करा, याची चौकशी व्हायला पाहिजे, त्वरित अटक व्हायला पाहिजे जे गुन्हेगार आहेत त्यांना. पण दुर्दैवाने असं होताना दिसत नाही. आता दुसऱ्या केसमध्ये तर आपण बघाल तर ती पोलिसांनीच गोळी मारली आहे, बॅनर लावते म्हणून. जर अशी भूमिका जर पोलिसांची असेल आणि जसे व्हिडिओ आल्यानंतर पोलिसांची बघायची भूमिका असेल तर आपण काय अपेक्षा करावं? या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. तरुण वयामध्ये ही मुलं किती वर्षामध्ये वारली, हे काय सोळा वर्षाच्या वर्षाच्या मुलाला मारता, ही काय झालेली परंपरा आहे नवीन. त्यामुळे आम्ही याचा निषेध करतो आणि त्या ठिकाणी पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तोपर्यंत संघर्ष जारी राहील.
ताई, तुम्हाला वाटतं सत्तेचा गैरवापर केला जातो यामध्ये?
आता सत्तेचा गैरवापर कुठे नाही केला जात आहे. आज सरासर गुंड बाहेर पडतात, सरासर गुंड बाहेर फिरताना दिसतात. आम्ही जिथे ज्या वेळेला विधिमंडळामध्ये कायदा सुव्यवस्थेची चर्चा करतो त्यावेळेला विधिमंडळाच्या आवारामध्ये मंत्री आणि आमदार त्या ठिकाणी एकमेकांना धक्काबुक्की करतात आणि एक्सेप्ट पण करतात की आम्ही केली. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज हातपाय तोडा, टेबल जमीन केला जाईल, तुम्ही काही बोला, आमचा बॉस बसलेला आहे, आमचे व्हिडिओ तयार होतील, ते आमच्या त्या ठिकाणी जे आहे तिकडे काय म्हणतात सागर बंगला नाही, ते त्यांच्या बायकांना दाखवा. हे काय हे काय परंपरा सुरू झाली? त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार, मंदिराच्या बाहेर गोळीबार, आणि ही नवीन परंपरा घरी बोलवायचं आणि त्या माणसावरती गोळीबार. ही आणि या सगळ्या प्रकरणाची मला तुम्ही खरंच सांगा काय चौकशी होत चाललेली आहे? कायदा सुव्यवस्थेचे मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न निर्माण झालेले असताना आज राज्यामध्ये आपण बघतोय की जी मस्ती आहे, म्हणजे परवा मी एका आमदाराचा व्हिडिओ बघत होते, तो काठीने मारत होता. हो, काय चाललंय आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे काही? कधी कधी बघितलं होतं का कोणत्या आमदाराला काठीने मारताना, कोणत्या सर्वसामान्य व्यक्तीला? आणि ही जर परंपरा महाराष्ट्रामध्ये होत असेल तर ही सगळ्यात मला सांगायला पाहिजे की दुर्दैवाची गोष्ट आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासाला आणि महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला आणि महाराष्ट्र प्रगत महाराष्ट्राला ही काळीमाग मासणारी गोष्ट आहे असं आमचं म्हणणं आहे.